शेतकरी मित्रांनो, शेतीला जोड म्हणून आपण अनेक जोडधंद्यांची जोड देतो. त्यातून आपलं साधं उद्दिष्ट असतं की आपल्याला उत्पन्न कुठल्या ना कुठल्या मार्गातून यायला हवं. जर आपल्याला ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी कुक्कुटपालनाची जोड जर आपण नेण्याचा निर्णय घेतला तर फार मोठा व्यवसाय निर्माण आपण करू शकतो. कसा? गावरान कोंबड्या पाळणे हा अत्यंत कमी खर्चात सुरू होणारा व्यवसाय आहे. त्यातल्या त्यात गावरान कोंबडा असेल आणि गावरान अंडे असेल, हा कुक्कुटपालनातील फार मोठा व्यवसायाचा राजमार्ग आहे. अत्यंत कमी जागेत आणि कमी खाद्यामध्ये आपण याची सुरुवात करू शकता. साधारणतः एक गावरान अंडं 10 ते 15 रुपयांना विकलं जातं आणि एक गावरान कोंबडा कमीत कमी 500 रुपयांना विकला जातो. त्यामुळे यातून आपल्याला मिळणारे पैसेसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शहरी भागात तर गावरान अंडी आणि गावरान मांस याला फार मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते. वेगवेगळ्या देशांमध्ये आणि भारताच्या संपूर्ण कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये गावरान अंड्यांना आणि गावरान मांसाला फार मोठी किंमत आहे. त्यामुळे आजच कुक्कुटपालनाचा निर्णय घ्या, गावरान कोंबड्या पाळा आणि त्यातून उत्पन्नाची वाढ करा.